शनिवारी रात्री अकोल्यातील वाशिम बायपास चौकजवळील टी पॉईंटवर एक धक्कादायक घटनेत बत्तीस वर्षीय अफरोज खान यांच्यावर अज्ञात व्यक्तीने चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अफरोज यांचा उपचारादरम्यान रविवारी सकाळी मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना शनिवारी रात्री अकरा वाजताच्या सुमारास घडली. अफरोज खान हे आपल्या मित्रासोबत रस्त्यावर उभे होते, तेव्हा अज्ञात व्यक्तीने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला आणि घटनास्थळावरून पळून गेला. गंभीर जखमी झालेल्या अफरोज यांना नागरिकांनी तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी अफरोज यांच्यावर तात्काळ शस्त्रक्रिया केली, परंतु त्यांना वाचवता आले नाही आणि रविवारी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. जुने शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन लेवरकर यांच्या नेतृत्वाखालील पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आणि तपास सुरू केला. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. पोलिसांना प्राथमिक माहितीनुसार हल्ल्यामागे जुने वैमनस्य असू शकते असा संशय आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अकोला जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा त्वरित तपास करून आरोपींना ताब्यात घेण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.